नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज 14 मे 2024 रोजी जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 8446 क्विंटल. कमीत कमी रेट हा 1400 रुपयापासून जास्तीत जास्त 2000 रुपये आणि सर्वसाधारण 1700 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला मुंबई मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, लासलगाव विंचूर मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 10,700 क्विंटल. कमीत कमी रेट हा 750 रुपयापासून जास्तीत जास्त 2151 रुपये आणि सर्वसाधारण 1650 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मालेगाव मुंगसे मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 14,000 क्विंटल. कमीत कमी रेट हा 630 रुपयापासून जास्तीत जास्त 2100 रुपये आणि सर्वसाधारण 1600 रुपयापर्यंत मालेगाव मुंगसे मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, पिंपळगाव बसवंत सायखेडा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 5431 क्विंटल. कमीत कमी रेट हा 600 रुपयापासून जास्तीत जास्त 1680 रुपये आणि सर्वसाधारण 1500 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, मनमाड मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 2000 क्विंटल. कमीत कमी रेट हा 300 रुपयापासून जास्तीत जास्त 1861 रुपये आणि सर्वसाधारण 1570 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला मनमाड मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, ही होती 14 मे 2024ची जिल्ह्यातील विविध मार्केटमधील कांदा बाजारभाव. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.